तर बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ कशासाठी माहिती आहे का? तर मी सकाळ सकाळ का नाही इंस्टाग्राम ओपन केलं, जे आपण सगळीच करतो. तर काय झालं, इंस्टाग्राम ओपन केल्या केल्या ना मला रील्स दिसायला लागल्या सगळ्या, कारवी फुलांचं महोत्सव आहे म्हणून. मग म्हणलं बघा, म्हणलं काय कुठं कुठं आहे काय, ते सगळं लोकेशन बिकेशन चेक करत गेलो. ती रील्स बघितलं ना, असं वाटलं आयु घातलं काय स्वर्ग आहे, आपण तिकडे जावं म्हणलं. मग ती रील्स बघितलं काय झालं माहिती आहे का, फोमो माहिती आहे ना, फिअर ऑफ मिसिंग आउट. आईला म्हटलं आता आपल्याला पण तिकडे जावं लागेल म्हणलं. मग मी सगळं चेक केलं तिकडे कसं जायचं, काय केलं करायचं, बाकीचे ब्लॉग्स पण बघितलं. आणि मग त्याच्या अगोदर काय झालं ते त्याच्या अगोदर सांगतो. मग जेव्हा मी ते रील्स बघत होतो ना, कमेंट पण बघत होतो, लोक म्हणत होते की तुम्ही असल्या निसर्गाला किती घाण करायला लागलाय, कारण ते व्हिडिओ पण मी दाखवतात ना, जे दोन टाईप असतात रील्सवाल्यांचे पण. एका रील्समध्ये ते पूर्ण जागा दाखवते, भारी भारी एडिटिंग बिडिटिंग करून दाखवतात, आणि दुसऱ्या एक रील्स असतात की तीही शिव्या घालत असतात, की म्हणतात बघा म्हणतात इथे येऊन किती लोक घाण करायला लागलेत, काय काय ठिकाणी दारूच्या बाटल्या दाखवते, ते सिगरेटचे पॅकेट, ही दोन पार्ट असते ते. मग आता मी म्हणलं याला काय करावं आपण. आणि एक तर काय माहिती आहे का, ही जी फुलं आहे ती ना, ती 7 वर्षातनं एकदा फुलते ती, थाला फॉर अ रिझन. आणि ही जी कारवीची फुलं आहे ती ना, ही कधी फुलली होती माहिती आहे का अगोदर 2017ला, मग आता 2024 आहे, म्हणजे आता ही बरोबर 7 वर्षांनी फुलं लागलीत. म्हणून म्हणलं आता आपल्याला तिथे जावं लागणार आहे. आता मला इथनं लोणावळ्याला जावं लागेल. आता रात्री मला इथनं मी आता राहतोय सोलापुरात, मग सोलापुरातनं आता लोणावळ्याची गाडी बघायची रात्रीची 9:55ला. मग ती 9:55ची गाडी पोचती सकाळी काहीतरी ती 3 वाजेपर्यंत, म्हणजे आसपास. तिथे गेल्यावर मग कळेल मला ती फुलं कशी आहे ती काय आहे ती. कारण काय काय जण म्हणाले ती वेगळीच फुलं आहे ती, कुठली त्या दुसरीची आहे ती, नीलकरंजी काय तर नाव आहे ते, ते नाव मला माहीत नाही ती. तिथे गेल्यावर काय करतो, तिथं गुगल लेन्स माहिती आहे ना, गुगल लेन्समध्ये येते सगळं माहिती आहे. ती फोटो काढतो आणि चेक करतो तीच आहे का म्हणून नाही. तर मी काय आज रात्री निघणार आहे, मग ती तुम्हाला मी काय सगळं उद्याच्या ब्लॉगमध्ये सगळं सांगतो बरोबर. आता लयच उकडा लागले, घाम पण यायला लागलाय. चला.